प्रियंका मेकअप करते. हाय, हॅलो, नमस्ते, नमस्कार. कसे आहेत सगळे? मैं बढिया. तर आज मी जाणार आहे दिव्याच्या घरी, कारण की तिला उद्या संक्रांतीचा लुक करायचा आहे आणि प्रियंका करणार आहे तिचा मेकअप. सो मी आता जाणार आहे ट्रेननी, तेही तळेगावला. ओके, सो आता आम्ही निघालो आहे. तर प्रियंका पण रेडी झाली. प्रियंका इकडे. प्रियंका.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मी चालली आता स्टेशनला. तर स्टेशन आलं आहे. तर मी चालली खडकी स्टेशनला आणि तिकीट काढायला जायचं आहे मला. तर तिकीट काढत होते, तर दहा रुपये एक तिकीट होती होती आणि मग इतक्यात विकास आला. तर त्याच प्लॅटफॉर्मला जायचं होतं आम्हाला. तर आम्ही निघालो. तर मग आमची ट्रेन पण आली दहा मिनटांनी. तर ट्रेनमध्ये काही गर्दी वाटत नव्हती. तर मला सीट पण भेटली होती बसायला. तर तळेगाव स्टेशन आलं आहे आणि आम्ही उतरलो तळेगाव स्टेशनला. मग रिक्षा घेतली आणि दिव्याच्या घरी आलो. पोचली आहे मी.
My God.
तर दिव्याने खूप छान सरप्राईज दिलं मला आणि मला खूप छान वाटलं. माझा बर्थडे सेलिब्रेट केला दिव्याने. मला वाटलं दिव्या विसरली आहे, पण तिने खूप छान सेलिब्रेट केलं आणि मला खूप आवडलं.
Happy birthday dear Neha.
Belated. तो मारवाडी आहे.
Thank you. मला काहीच एक्सपेक्ट नव्हतं. मला वाटलं विसरली दिव्या.
इकडे यांचा मेकअप चालू आहे.
थोडंसं क्लीनअप वगैरे करत होती, तर तिला बोलले मला पण हे पॅचेस लाव थोडेसे.
काय बोलतात त्याला? हा स्किन स्किन चालू आहे इकडे नेहाची.
मी कधी मी पण थोडंफार करते ग. तुला पण लाव.
मीनाक्षी माई जास्त करते स्किन केअर.
I like.
बघू हा, तिकडे बघ.
ती फक्त काय करते अगं इकडे हात लावती सिरमला. ती काय करते जास्त करून ना सनस्क्रीन लावती.
I am the goddess.
Sunscreen important आहे ना?
बोलू नको तू.
वाव.
हो हो
झोप येते का?
काय नाही.
आणि ही आमची makeup artist Priyanka.
Priyanka.
Hello, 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 hello.
Makeup करणार आहे ना?
हा, उद्या माझा मेकअप करणार आहे ही. गाईज, मी खूप घाण दिसते आता, म्हणून माझा चेहरा नाही दाखवणार आहे.
तू पण लावलंय ग, घाण नाही ते हे पण तू पण लावलं म्हणून दाखव. तुला पण लाव पिंकी, लाव का मी?
नाही, मी पहिलं तोंड धुणार आहे. मेकअप
तिने तोंड तोंड धुतलं?
नाही, मी आल्यावर आंघोळ केलेली मी.
हा, मग जाऊ.
थांब गं.
मला वाटलंच तू काढणार माझं.
काढणार नाही, पुढं घेते थोडं. बस, डोळे डोळ्यांना होते का?
कुछ नहीं हो रहा. अरे, एक को ही लगाया है इन्होंने.
तो नींद आ रही नहीं है आपको?
नहीं, मुझे नहीं आ रही है कुछ ऐसे ज्यादा.
किती हलती का मेंटल.
ये ठंडा नहीं है.
अरे, ठंडा है वो.
नहीं रे, इतना ठंडा नहीं है.
बिल्कुल ठंडा नहीं है, फटाफट डुबकी लगा लो एकदम.
ठंडा है, ठंडा है, ठंडा है.
स्किनला वेगळं बिहेव करतो.
हाँ.
रिएक्ट.
इतना ठंडा नहीं है.
तिने आधी पण लावलेलं.
काय आहे हे प्रोडक्टचं नाव?
हे आहे हायड्रा I Serum patch.
हा आहे.
हे गोल्ड.
प्रमोशन नाही करते आम्ही, जस्ट दाखवते हो तुम्हाला.
इकडे बघ.
Let's just admit it, that didn't happen.
आम्ही काय लावतो.
हाँ, फुकट का फाकट हम प्रमोशन नहीं करते किसी चीज का.
सो मी उठले, फ्रेश झाले मस्त आणि आता दिव्यानी पोहे बनवले. तर पोहे खूपच छान. सो नाश्ता करायला दिव्या, आम्ही सगळे. तर मी मॅगी बनवली होती आणि ती खूपच जास्त बॉईल झाली, त्यामुळे एवढी काही ठीक वाटत नव्हती. तर मी तसंच ब्लॉग ब्लॉग काढला नाही त्याचा. थांब, मी तुम्हाला दाखवते प्रियंका काय करते. कुठे आहे प्रियंका? मेकअप कर सकाळ सकाळी मेकअप. हा.
असं आवरून बसायला चांगलं वाटतं.
अच्छा, हमको सिखा रिया है.
हा का? मेकअप करते आता. तर मेकअप झाला, तुम्हाला दाखवते मी कशी दिसते. ठीक आहे, लुक माझा, कशी दिसते मी. मी अशी रेडी झाली आता आणि वेट करते दिव्या कधी येते म्हणून. तर वेट करू आपण. खूप किती तास झाला ग प्रियंका तिला जाऊन?
पंधरा वीस मिनिटं झाले असेल ना?
थर्टी मिनिट्स, अर्धा तास.
अर्धा तास झालाय आणि अजून दिव्या आली नाहीये. तर प्रियंकाने पिक्चर लावलाय, पिक्चर लावलाय.
Singh is king.
Singh is king picture बघतोय आम्ही. बोर व्हायला लागलं.
A few moments later.
Divya आली आहे. किती छान दिसते, मस्त दिसते ग. तर दिव्या मेकअप करतेय, आय मेकअप चालू आहे तिचा.
Many, many hours later.
ही तर
Thank you so much. अर्धे राहिले ज्वेलरी घालतीये मी. प्रियंकाने मेकअप केलाय, कसं झालंय नक्की सांगा कमेंट मध्ये.
खूप छान आहे. थांब एक मिनिट, डोळे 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 बंद कर.
मला तर खूप जास्त आवडलं. हा, आणि मला सर्वात जास्त I eye makeup खूप जास्त आवडलाय.
भारी दिसते हा देवी. ते मंगळसूत्र तू का घातलं? सरांना घालून द्यायचं होतं ना.
काय तू घातलं ना लग्नात?
फिर क्या हुआ?
चाललोय आता दिव्याचं शूट करायला. तर शूट वगैरे सगळं झालंय आता. आता दिव्या बोलली की एक मंदिर आहे तळेगावमध्ये महादेवाचं, तर त्या मंदिरमध्ये आलोय आता आम्ही. खूप छान वाटत होतं बाहेरून मंदिर आणि आम्ही दोघं <laughs> ब्लॉग काढत होतो, ती पण ब्लॉग काढत होती, मी पण ब्लॉग काढत होतो. तर मंदिर इतकं छान वाटत होतं बाहेरूनच, तर आतमधून पण खूप सुंदर होतं. पूर्ण मंदिर तर तुम्हाला मी नाही दाखवू शकत, कारण की तिकडं अलाव नाही आहे फोटोज वगैरे काढणं.
मंदिर
तर मी थोडेफार फोटोज तर काढले, पण मी
महादेवाच्या मंदिरात आली होती. तर
छान एकदम असं थंड वाटत होतं आणि आतमध्ये महादेवाचं मंदिर होतं.
मी उठले आणि आवरलं आणि आता आम्ही निघणार आहे ट्रेनसाठी, लाईक घरी जायला. काल पण आम्ही निघलो नाही कारण खूपच लेट झाला आम्हाला. इथं फोटोशूट कर, तिथे फोटोशूट कर. सो आता आम्ही निघतो आणि प्रियंका पण रेडी झाली, रेडी होतीये म्हणजे.
तर चालली आता मी स्टेशनला. खूपच लेट झाला आम्हाला, लवकर निघणार होतो पण लेट झाला, उठायलाच वेळ गेला आम्हाला. तर ट्रेनसाठी थांबलो आता स्टेशनला आलो आणि अकरा फिफ्टी सिक्सची लोकल होती आणि तिला बारा सतरा वाजले यायला. खूप टाईम गेला आमचा लोकलसाठी. तर लोकल आली.
लोकलमध्ये खूप गर्दी वाटत होती, पण आम्हाला बसायला जागा भेटली. बोपोडीच्या स्टेशनला आली तर टी सीवाल्यांनी मला ओरडत होती की फोटोज वगैरे नका काढू इथं, हे ते. तर मी आली आता बोपोडीमध्ये.
तर मी आता आली आहे घरी आणि आता मी परत झोपणार आहे, कारण खूप दमली आहे मी. तर thank you for watching me. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मला. बाय.